शहरात बेकायदा होर्डिंगचे पेव फुटले असून मुख्य रस्ते, चौका चौकांमध्ये भाऊदादांचे होर्डिंग लावून विद्रुपीकरण केले जात आहे. अशा बेकायदा होर्डिंगवर पोलिसांनी स्वतःहून कारवाई करावी, असे पोलीस आयुक्तांना महानगरपालिकेतर्फे कळवण्यात आले आहे. त्यासोबतच मुख्य रस्त्यांवरील खांबांवर यापुढे होर्डिंगला परवानगी न देण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे, अशी माहिती आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे.
टेम्पररी ते असे पोलला लावून ते चिटकवतात, ते टेम्पररी वो देना ही नहीं.
नाही, आपण जे स्पॉट दिलेले होते होल्डिंगसाठी, बॅनरसाठी.
स्पॉट वगैरे कुछ नाही, पोलला लावायचेच नाही मेन रोडवर. परमिशन ही नहीं तो फिर इलीगली हो गया परमिशन.
नाही, आपण मागे ते जे
बरेच वेळा काय, हे परमिशन घेतलं, ते परमिशन परमिशन काय म्हणतात, परमिशन घेतलं, आता परमिशन ही मिल नहीं सकता तो परमिशन कहाँ से मिलेगा?
हा, सांगते. 100ची घेतात, 1000 लावतात.
तो परमिशन ही नहीं है तो 0 गुणिले 1000 0, 0. 0 गुणिले 5 0. ये परमिशन ही नहीं है तो तुम 1000 का 10,000 करो, 10,000 जहाँ पे आपका फिक्स्ड होर्डिंग्स है वहाँ पे लगा दीजिए, मुझे कोई अड़चन नहीं.
नाही, त्या भाऊ दादावर फक्त काढण्याची कारवाई होणं, काही दंडात्मक की त्यांच्यावर गुन्हे सुद्धा.
हमने बोला है as a city disaster management इन्चार्जच्या हिशोबाने पोलिसांनी स्वयंपूर्तीने सुओ मोटो आप FIR दाखल कीजिए. हमारे अभी स्मार्ट सिटी का हमने कैमरा दिया, सब दिया, सब बैठ के देखो कौन लगा रहा है, किसका लगा हुआ है, आप कार्रवाई करिए. क्योंकि क्या मेन रोड है, कुछ वारा आला तर इकडे झाला तर गाडी असे पलटले की मग गेलं. एखाद्या गल्लीमध्ये समजू शकतो, चला, बट एक मेन रोड में तो it causes threat to life. आताही सकाळी मोंढ्या नाक्याच्या ब्रिजवर ते पडलं होतं. कोण पडलं माहिती आहे?
पडलं ते.
पडलं म्हणजे बॅनर पडलं.
बॅनर पडलं.
कुणाच्या अंगावर पडू शकतो.
ते अंगावर पडू शकतो.